बऱ्याचशाच ताईंची धनलक्ष्मी कुंचनची सकाळीच विधिवत पूजा शुक्रवारच्या शुभ मुहूर्तावरती झालेली आहे. तर जे धनलक्ष्मी कुंचन तुम्ही बघताय, जवळपास भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. 6000 क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ताईंना हवे, जसं की मेघांजली ताईंचा बघून बऱ्याचशाच ताईंना तसाच हवा होता, तर मेघांजली कोळी ताईंनी त्यांच्या चॅनलवर धनलक्ष्मी कुंचन जो दाखवला होता तो हा कुंचन आहे. तर तो बऱ्याच दिवस नव्हता, कारण तो बनवायचं काम चालू होतं, पण ते बनवायचं काम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती गजांत लक्ष्मी आहे दोन्ही साईडला, मध्ये 1 रुपयाच्या नाण्या एवढी लक्ष्मी, शंखचक्र नाम शुभचिन्ह आहे. त्यासोबत बऱ्याचशाच ताईंनी ह्या ॲपल दिव्याची इन्क्वायरी केली होती, तेव्हा हा उपलब्ध नव्हता, पण सध्या हा ॲपल दिवा जो आहे तो उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ॲपल दिवा ऑर्डर करायचा आहे. ह्याला ॲपल दिवा आणि धूपदाणी असं म्हणतात. तर बघा, हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे बऱ्याचशाच ताई आपल्याकडं ऑर्डर करतात. तर 1 तास 10 मिनटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवेसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. त्याचबरोबर बघा, शंखचक्र गदा भगवान विष्णूंचं स्वरूप मानलं जातं, तर त्या चिन्हांची सुद्धा एका ताईंच्या ऑर्डरचे असल्यामुळं हे 2 दिवे आणि हे ताईंचं नाशिकचा कुंचन आणि त्याच्यामध्ये बघा हे धनलक्ष्मी वैभवलक्ष्मी प्रसन्न हे यंत्र आहे, त्याची आज विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर हा कासव जो बघताय हा कासवाचा पाट आहे बरं का, ह्याच्या मी कमळदल सहस्त्र कमळदल पैशाच्या नाण्याने काढलेला आहे. तर हा कासवाचा जो तुम्हाला पाट बघताय तो सुद्धा तुम्हाला मिळेल, किंवा तुम्ही एखाद्या डिशमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवा अगदी सोप्या साध्या पद्धतीने करू शकता. तर ही आजची अशी पूजा होती. तुम्हाला सांगितलं की लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करावी आणि लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी कोणती सेवा करावी. तर तुम्हाला जे जे शक्य असतं चांगल्या सेवा करणं ते त्या करा. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या सात्विकताना आपल्या प्रामाणिकपणामुळे आपल्या सेवेला यश आणि कष्टाला यश देण्याचं काम ह्या सेवा करतात. त्यामुळे बघा सेवा ज्या करतायत हे सगळे कुंचन सिद्ध करून ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकून सकाळी विधिवत पूजा झालेली आहे. तसंच हा धनलक्ष्मी कुंचन ताईंचा आहे, तर हा मध्ये ठेवून पूजा केलेली आहे. ह्याच्यावरती बघा गजरासुद्धा मोगऱ्याचा वाहिलेला आहे. ज्यांना हा धनलक्ष्मी कुंचन हवा आहे त्यांनीसुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. अगदी तुम्हाला घर बसल्या हा धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करता येतो. कारण ही कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, आजारपण घरातलं दूर होण्यासाठी किंवा खूप मोठा कर्जाचा डोंगर दूर होण्यासाठी ही सेवा आहे. तर ही सेवा सकाळी केली, त्याचा व्हिडिओ उद्या चॅनलवरती अपलोड होईलच. विधिवत मी सेवा कशी केली हे तुम्हाला त्याच्यावरती बघायला मिळेल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे रत्न असतात ते तुम्हाला काढून एका पोटलीमध्ये ठेवायचे आहेत आणि ती पोटली तुमच्या धनाच्या कपाटामध्ये किंवा आपल्या पेटीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवायची आहे. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची आज सकाळ सकाळी खूप सुंदर अशी पूजा झाली. मगाशी तुम्ही बघितलं मी दरवाजामध्ये हा धूप लावला होता, तर हा मंत्राचा धूपकप आहे. ह्याच्यामध्ये ऑल म्हणजे सगळ्या इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत, ह्याला मंत्रा धूपकप असं म्हणतात. बरोबर निर्मल ओमेगा ह्याचा धूपकप आहे, प्युअर शुद्ध गाईच्या शेणापासून बनवलेला धूपकप आहे. तुम्ही हा सुद्धा लावू शकता घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. त्याचबरोबर बघा ही केसर हिना म्हणून माझी आवडती अगरबत्ती आहे, ह्याचा सुगंध खूप छान आहे.
तर ही केसर हिना प्युअर नॅचरल अगरबत्ती आहे, खूप सुंदर अशी आहे. तर तुम्ही केसर हिना अगरबत्तीसुद्धा आपल्याकडे परचेस करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची केसर हिना अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याची प्राईस फक्त 115 रुपये आहे. लक्ष्मीला प्रिय असणारं केसर आणि स्वामींचा हिना सुगंध खूप मस्त आहे. ज्या ताईंनी घेतले त्या ताई कमेंट करतील, फीडबॅक रिव्ह्यू तुमचा खूप महत्त्वाचा असतो ताईंनो. बरोबर बघा, भगवान विष्णूंना प्रिय असणारी नॅचरल अगरबत्ती म्हणजे नक्षत्रम केवडा. ही केवडा अगरबत्ती भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे केवडा आणि गुलाबात अगरबत्ती माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये नक्की तुम्ही ॲड करा. त्या दिवशी मी धनलक्ष्मी कुंचन सेवा करते त्या दिवशी मी ह्या दोन अगरबत्त्या घेतेच, नक्षत्र एक आणि रोजवूड एक, कारण भगवान विष्णूंना केवडा आवडतो आणि माता लक्ष्मीला गुलाब, त्यामुळे ह्या दोन अगरबत्त्या माझ्या देवपूजेमध्ये असतातच असतात. त्याचसोबत बघा, मी हा जो धूप तुम्ही बघताय हा सुद्धा गुलाबाचा आहे. मी जो आत्ता लावलेला आहे ह्याच्यामध्ये धूप लावला आहे, ह्या धूपदाणी ॲपल धूपदाणीमध्ये धूप लावला आहे तो गुलाबाचा आहे, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मी गुलाबाचा धूप नेहमी वापरते. तर तुम्ही ह्या दोन अगरबत्त्या तुमच्या देवपूजेमध्ये नक्की ॲड करा. बरोबर बघा, ही अगरबत्ती भरपूर सेलिंग प्रोडक्ट आहे आमचं, कारण बऱ्याचशाच ताईंनी घेतली. बरोबर 1.5 तास चालते आणि एकच स्टिक प्रज्वलित करायची, दोन दोन स्टिक प्रज्वलित करायच्या नाहीत, कारण ही 1.5 तास चालते, त्यामुळे एक जरी स्टिक लावली तरीसुद्धा पुरेशी आहे. बघा, नॅचरल मसाला अगरबत्ती, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही. जसं की तुम्ही स्वामींचा जप किंवा स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करताना सुद्धा तुम्ही ही अगरबत्ती लावू शकता. बरोबर 1.5 तास चालते. रुद्राक्ष अगरबत्ती प्राईस फक्त 130 रुपये. आपल्या अगरबत्त्या सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत आणि सुगंध खूप छान आहे, सायलेंट आहेत. कोणताही उग्रट वास किंवा तुमचं डोकं दुखेल किंवा तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही ह्याची गॅरंटी मी देते, कारण ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या चांगल्या आहेत आणि नॅचरल आहेत. कोणत्याही ॲनिमल्सवरती जर टेस्टिंग नाही आहे, कोणतेही कलर केमिकल ॲड नाही आहेत. त्यामुळे तुम्ही रुद्राक्ष अगरबत्ती नक्की परचेस करा, बरोबर 1.5 तास चालते. त्याचबरोबर बघा, प्युअर भीमसेन कापूर आणि तुळशीपासून बनलेली अगरबत्ती आहे. जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, तुम्हाला सतत मन निगेटिव्ह होतं, स्वतःला फ्रेश वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही, पॉझिटिव्ह वाटत नाही, अशा वेळी तुम्ही ही भीमसेन अगरबत्ती जी आहे ती बरोबर 1 तास चालते. खूप छान याचा वास आहे, सुगंध आहे, दिवसभर तुमच्या घरामध्ये याचा सुगंधसुद्धा राहतो. तर ज्यांना असं वाटतंय की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी आहे, काहीतरी असं होतंय की ज्याच्यामुळे आपलं मन सतत दुःखी नाराज असतं, त्यांनी ही शुद्ध भीमसेन कापराची अगरबत्ती नक्की लावा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. ह्याची प्राईससुद्धा 160 रुपये आहे, फक्त 160 रुपये MRP आहे. भीमसेन शुद्ध कापराची आणि तुळशीपासून बनवलेली ही अगरबत्ती. बरोबर बघा, मी देवपूजेमध्ये हा गुलाबाचा धूपसुद्धा यूज करते माझ्या देवपूजेमध्ये, कारण गुलाबाचा धूपस्टिक आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा गुलाब धूपस्टिक आहे. ह्याची प्राईस 130 रुपये आहे. हा गुलाबाची धूपस्टिकची बरणी आहे, ह्याची प्राईस 130 रुपये आहे. रोज म्हणजे सुगंधी गुलाब, जो की तुम्ही बघता पिंक कलरचा असतो, तो खूप सुगंधी असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये हा सुद्धा गुलाबाचा सुद्धा धूपस्टिक ॲड करू शकता. तर आजचा व्हिडिओ असा होता, ज्या ज्या गोष्टी मी माझ्या देवपूजेसाठी मी स्वतः वापरते किंवा त्याच्यामुळं घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी किंवा एक छान सुगंध तयार होतो. त्या त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. त्यासोबत बघा, जसं की मी बाहेर तुम्हाला दाखवलंच मागाच्या व्हिडिओमध्ये, पाण्याचा मी एक बाउल भरून ठेवला, त्याच्यामध्ये भीमसेन कापूर, तांदूळ, थोडीशी साखर आणि फुलं टाकून तो सजवलाय, कारण निगेटिव्हिटी आपल्या घरात येऊ नये म्हणून. जो आता तुम्हाला धूप दाखवला तर हा मंत्राचा धूपकप आहे, त्याच्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या घातल्यात, कारण माता लक्ष्मी आकर्षित व्हावी आणि आपली सगळी मनोकामना, आपले सगळे काम पूर्ण व्हावे. त्यासोबत ह्याच्यामध्ये मी गुलाबात्र टाकून तुपाचा दिवा लावला आहे. त्यासोबत बघा ज्ञानकमळ आणि गोपद्म हे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचेसुद्धा काढलेले आहेत. बघितला हा मंत्राचा धूपकप आहे बरं का, कारण ह्याच्याने निगेटिव्हिटी आपल्या घरातली दूर होते आणि रोज आंघोळ केली की केसांनासुद्धा धूप थोडाफार दाखवायचा आहे, कारण स्वतःमधली निगेटिव्हिटी दूर होते. पण एक गोपद्म रांगोळी साचा आहे बरोबर. बघा ह्याच्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या, फुलं, कापूर, त्यासोबत एक कवडी, गोमती चक्र, थोडंसं अत्तर मिक्स केले सुवासिक, कारण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये दिवसभर राहावं, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांच्या 5 इंच मूर्त्या बऱ्याचशाच ताईंना हव्या होत्या, तर स्वामी माऊलींच्या ह्या 5 इंच मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना स्वामी माऊलींच्या ह्या 5 इंच मूर्त्या हव्या आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून स्वामी माऊलींच्या ह्या 5 इंच मूर्त्या ऑर्डर करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याकडे आपल्या राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी राजे आपले सर्वांचं दैवत आहेत, ते आपल्या सर्वांचं दैवत असणारे खूप छान असे आपले महाराज विराजमान आहेत आणि खूप सुंदर आणि छान वाटतं महाराजांकडे बघून एक नवीन प्रेरणा, एक नवीन आपल्याला जगण्याची ताकद, संघर्ष करण्याची ताकद मिळते. तर आपले जे राजे आहेत त्या राजांचा इतिहास ऐकला तरी आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे आपले महाराज एका देवापेक्षा कमी नाही आहेत आपल्यासाठी, कारण आपलं सर्वांचं ते दैवत आहेत. आज त्यांच्यामुळं आपण ह्या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाने जगतोय, आज त्यांच्यामुळं आपला महाराष्ट्र आहे. तर त्यांची मूर्ती बऱ्याचशाच दादांनी मला सांगितलं, ताई तुम्ही आम्हाला अवेलेबल करून द्या, तर आम्ही आमच्या मूर्तिकारांकडून ही मूर्ती बनवून आणली बरं का. खास खूप सुंदर अशी मूर्ती आहे, ज्यांना हवी त्यांनी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ही जी मूर्ती राजांची आहे ती बुकिंगची आहे. बऱ्याचशाच ताईंनी ह्याच्यासाठी मेसेज केले होते आणि व्हिडिओ करायच्या अगोदरच ह्या मूर्त्या 7-8 बुकिंगच्या आहेत बरं का, तर एकच सध्या शिल्लक आहे. तर या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. त्याचसोबत बघा स्वामी माऊलींची 1 फुटाची जशी माझ्या देवघरामध्ये मूर्ती बघता सेम तशीच मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब बघा किती गोड विराजमान आहेत. जसं तुम्ही आत्ता बघितली कुंचन सेवा करताना आईसाहेबांची मूर्ती माझ्या देवघरामध्ये म्हणजे आहे लक्ष्मी मातेच्या फोटोसोबत. त्यासोबत बघा भगवान श्रीकृष्णांची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे, कमळाचं आसन आहे, बासुरी आहे, खूप सुंदर आणि गोड अशी मूर्ती आहे. ही सुद्धा मूर्ती कस्टमाइज करून घेतली एका ताईंना हवी आहे, कारण त्या भक्त आहेत आपल्या श्रीकृष्ण माऊलींचे, त्यामुळे त्यांच्यासाठीही घेतली, म्हणजे बनवून आणली आम्ही. तर असं हे आपल्याकडे मूर्त्यांचं वगैरे कलेक्शन भरपूर मोठ्या प्रमाणात असतं आणि हे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर म्हणजे बनवून घेतो, कस्टमाइज करून. जसे आम्हाला बघा ह्याच्यामध्ये कोरीव रेखीव भाव दिसतात. जवळपास तुम्ही बघू शकता ह्या ज्या छोट्या मूर्त्या आहेत जवळपास 300 क्वांटिटीमध्ये ह्या बनवून घेतल्यात. तर हे बघा इकडं पण तेवढ्याच आहे, तुम्ही बघू शकता खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्या मूर्त्या आपण बनवून घेतल्यात. आणि अशा पूर्ण दोन मांडण्या म्हणजे दोन कपाट आपले पूर्ण हे भरलेले आहेत. त्यासोबत बघा ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या पाठीमागं म्हणजे गोडाऊनमध्ये सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. त्यासोबत तुपाचे दिवे, गुलाबजल, धूपस्टिक हे सगळं साहित्य तुम्हाला अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतं. त्याचबरोबर बघा नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ ह्यांच्यासुद्धा मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी ऑर्डर करू शकता. सोबत आई तुळजाभवानी माता, त्याच्यासोबत बघा श्रीपाद श्रीवल्लभ, त्यासोबत इकडं पण आई साहेबांच्या, शंकर महाराज, दत्तगुरू, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या अगदी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. तर खूप सुंदर अशा ह्या मूर्त्या आहेत, ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर हे ऑर्डर करायचे आहेत. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा बुकिंग नंबर देणार आहे, त्या बुकिंग नंबरवरती जायचं आहे आणि ह्या सगळ्या मूर्त्या अगदी तुम्ही घर बसल्या ह्या सर्व मूर्त्या ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आमच्याकडे मूर्त्या कस्टमाइज करून आम्ही देत असतो. कसं मार्केटमध्ये जर तुम्हाला विकत मूर्त्या मिळत असतील तरी पण कसं असतं, शेवटी देव देव असतो, त्यामुळे तुम्ही कुठं घेताय, कोणाकडे घेताय ह्याच्याबद्दल काहीच नसतं. कारण देव कुठून आणावा, कुणी कुठे घ्यावा, हा फक्त त्या देवाचा इच्छा आणि देवाचंच आगमन कुठून व्हावं हे देवाच्या मनात असावं लागतं. त्यामुळे आम्ही ह्या मूर्त्या ज्या कोरीव रेखीव दिसतात त्या आम्ही खास कस्टमाइज करून घेतो, कारण तुम्हाला साक्षात त्याच्यामध्ये बघताना समाधान लाभलं पाहिजे आणि छान वाटलं पाहिजे. तर अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, व्यवसाय उद्योग चांगला चालण्यासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा करा. सगळ्या त्यांची पूजा करून ठेवलेत बरं का, हे बुकिंगचे आहेत. तर बघू शकता तुम्ही कधी कधी बघा असे कॅरीबॅग वगैरे घातला की हळदी कुंकू जातं, त्यामुळे कधी कधी हळदी कुंकू पुसलेलं असतं, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. आता ह्यांची उद्या विधिवत पूजा होणार आहे. बऱ्याचशाच त्यांची पूजा झालेली आहे आज आणि ह्यांची राहिली आहे, त्यामुळे ह्या कुंचनची उद्या विधिवत पूजा होईल. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे कुंचन आलेले आहेत. आणि कुंचनची खासियत तुम्हाला सांगायची म्हणजे ह्याच्यावरती बघू शकता स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आलाय स्वामी माऊलींच्या नावाचा. त्यासोबत गजांत लक्ष्मी, माता लक्ष्मी हे सुद्धा ह्याच्यावरती आहेत आणि खूप बेस्ट क्वालिटीचं धनलक्ष्मी कुंचन आहे. बऱ्याचदा तुम्ही मागत असता तर हा आता उपलब्ध आहे. जसं की तुम्ही मेघांजली कोळी ताईंचं चॅनेल बघितलं, त्यांनी आपल्याकडनं परचेस केला आणि तुम्हाला तोच आवडतो, तो हा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. आहे तर लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबत तुम्हाला रत्न जे हवी ती तुम्ही अगदी खरेदी करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. माता लक्ष्मी सकाळी पूजा केली, माता लक्ष्मीने फूल देऊन आशीर्वाद दिलाय. 7 कवड्या 7 गोमती चक्र, कारण हे व्यवसायसाठी चांगलं असतं गोमती चक्र आणि कवड्यांचं पूजन. भगवान विष्णूंचं गोमती चक्र, माता लक्ष्मींच्या कवड्या. त्यासोबत बघू शकता माझ्या व्यवसायामध्ये मी झुबो कॉईन ठेवला आहे, हा लकी नंबर आहे, हा मनी मॅग्नेट पॅराईट आहे आणि हा रोज कॉईन आहे. तर अशी ही आमच्या जसं स्वामी मूर्ती आर्ट जशी व्यवसायाची रूम आहे त्याच्यामध्ये ह्या माता लक्ष्मी आई साहेब कोल्हापूरच्या विराजमान आहेत. हा खूप सुंदर फोटो आहे, बऱ्याचशाच ताईंना आवडतो. त्यासोबत बघा व्यंकटेश्वर बालाजी सुद्धा आलेले आहेत, कारण ज्या वस्त्र शिवतात ताई, ज्या दिवशी माता लक्ष्मींचं आगमन झालं त्याच्या 2 दिवसांनी भगवान बालाजींचं डायरेक्ट बालाजीवरून हे फोटो त्यांनी आणलेला आहे. तर बघा मनात इच्छा असावी लागते, सगळं शक्य होतं. आता ह्या व्यवसायाच्या रूममध्ये सुद्धा मी धनलक्ष्मी कुंचन सेवा करते. तरी धनलक्ष्मी कुंचनचे तांदूळ मला बदलायचे आहेत, कारण हे मला भातासाठी वापरायचे आहेत म्हणून मी काढलेले आहेत. तर बघा चांदीचे मी कमळाचे करंडे आईसाहेबांसाठी ठेवते नेहमी. चांदीच्या तांब्यामध्ये पाणी ठेवते, कारण माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे म्हणून. त्यासोबत ह्या कमळाच्या दिव्यामध्ये मी रोज तुपाचा दिवा संध्याकाळी लावते, गुलाब अत्तर किंवा केवडा अत्तर लावून. तिथं बघू शकता हे जे अत्तर आहे ते अत्तर मी लावते. तर अत्तरसुद्धा इथं आहेत, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करणारे हे अत्तर आहेत.
माझी नित्यसेवा किंवा रात्रीचं अशा प्रकारे आम्ही सेवा करतो. सुगंधी अगरबत्त्या, सुगंधी धूप, त्यासोबत बघा छान सेवा कराल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आकर्षित होते आणि तुम्हाला सुद्धा आर्थिक लाभ होतो, धनाची प्राप्ती होते. त्यासोबत डोक्यावरील कर्ज खांद्यावरती येतं. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला यशाचे मार्ग नवीन मिळतात. असं नाही की सेवा केल्याने तुमचं कर्ज अख्खं नील होतं, पण त्यासाठी नवीन मार्गसुद्धा भगवंत दाखवतो. तुमची इच्छा आणि तुमचं सेवेतलं सातत्य हे तुम्हाला फार मोठं यश देतं. त्यामुळे जी सेवा कराल ती सातत्याने करा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करताय ते अनुभव तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तुम्हाला काही पूजा साहित्य हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे, त्याच्यावर तुम्हाला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. प्रत्येकाचं बुकिंग घेतलं जाईल आणि व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातूनच तुम्हाला ऑर्डर बुक करायची आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर सर्व ताईंचे धनलक्ष्मी कुंचन आज विधिवत शुक्रवारच्या शुभमुहूर्तावरती सिद्ध केलेलं आहे. त्याचबरोबर हा ताईंचा कुंचन आहे, वैभवलक्ष्मी यंत्र ताईंनी घेतलेलं आहे, ज्याच्यावर कुंचन ठेवलं आहे हे कासव पाट आहे. तर संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी किंवा लक्ष्मी आगमनासाठी कोणती सेवा करावी असं बऱ्याचशाच ताई विचारतात, तर तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सेवासुद्धा बघायला मिळेल. हा आमचा मेन एंट्रन्स आहे. तर सकाळी रांगोळी काढलेली आहे, तर तुम्ही बघू शकता ही गोपद्म रांगोळी आहे. त्याचबरोबर इकडं श्रीयंत्राचं ज्ञानकमळ आहे. त्यासोबत बघा मी एक असा बाऊल भरून ठेवते रोज, त्याच्यामध्ये आपलं भीमसेन कापूर, हळद, कवडी, गोमती चक्र, त्यासोबत थोडंसं मीठ टाकते कारण निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. त्याचबरोबर सकाळी रांगोळी काढली होती तर ती पुसली गेली कुरिअरवाल्या दादांच्या पायाने. तर हा दिवा आहे तो सांजवातीच्या वेळेस आपल्याला लावायचा आहे. तो जो दिवा आहे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे 1 तास चालणाऱ्या पंत्या मिळतात, सॉरी 2.5 तास चालणाऱ्या, ती पंती संपली की मेन दरवाजाला, मेन एंट्रन्सला दिवा लावायचा आपल्याला. त्यासोबत आपल्याला धूप लावायचं आहे. धूप लावल्याने काय होतं, घरातली निगेटिव्हिटी कमी होते, घरामध्ये वातावरण शांत राहतं. तर हा जो धूप आहे तो मंत्राचा धूपकप आहे. ह्याच्यामध्ये सगळे म्हणजे ऑलरेडी सगळे ह्याच्यामध्ये ॲड आहे इन्ग्रेडियंट्स, कारण तुम्हाला ह्याच्यामध्ये काही मिक्स करायची गरज नाही आहे. आणि खूप सुंदर हा धूपकोन आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरातली निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी हा जो मंत्रा धूपकप आहे त्याच्यामध्ये थोड्याफार गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरी चालतात, कारण पूर्ण त्याची राख होते आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते. तर तुम्ही बघू शकता हे ज्ञानकमळ आहे आणि हे गोपद्म आहे. हे दोन्ही रांगोळी साचे खूप शुभ मानलं जातं आपल्या घरामध्ये काढल्याने, आपल्या दरवाजामध्ये, कारण ह्याच्यामुळे आपला व्यवसाय, आपला बिझनेस हा खूप मोठ्या यशाच्या शिखरावरती जातो. गोपद्म म्हणजे त्याचं खूप मोठं महत्त्व आहे. ज्यांचा व्यवसाय उद्योग चालत नाही त्यांनीसुद्धा ही गोपद्म रांगोळी न चुकता तुमच्यासुद्धा व्यवसाय उद्योगामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये नक्की काढा. तर ह्याला ज्ञानकमळ म्हणतात आणि हा जो रांगोळी साचा आहे ह्याला गोपद्म म्हणतात. त्याचबरोबर बघा आता जो तुम्ही बघताय पंते, त्याच्यामध्ये मी गुलाब अत्तर मिक्स करणार आहे. लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित व्हावी असं प्रत्येकाला वाटतं, आपल्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, त्यासाठी तुम्हाला ह्या दिव्यामध्ये बघा आपल्याकडले ओरिजिनल रोज गुलाब अत्तर आहे. माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, त्यामुळे मी कधी गुलाब घालते, कधी केवडा, कधी कधी गुलाब केवडा दोन्ही मिक्स करते, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर ह्याच्यामध्ये बघा मी गुलाबाचा अत्तर टाकले आणि प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला आपल्याकडे मिळतोच. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तो बघायलाच मिळेल. तर हे बघा असं आपल्याकडलं ओरिजिनल अत्तर आहे. तर आता मी रोज काय लावते, मी हा रोज धूपसुद्धा लावते संध्याकाळच्या सांज वेळेच्या टायमाला. त्याचसोबत तुम्ही बघू शकता तुम्हाला एक मी धूपस्टिक दाखवते. ही बघा आपल्याकडं मोगऱ्याची धूपस्टिक मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कधी गुलाब कधी मोगरा, म्हणजे मी जे धूपस्टिक लावते त्या तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बऱ्याचशाच ताई विचारतात, तर मी गुलाब, मोगरा, केवडा, त्याचबरोबर बघा आपल्याकडे 5-7 धूपस्टिक आणि 5-7 धूपकोन आहेत, तेच मी नित्य लावते. तर बघा हा धूपस्टिक आहे तो मी हा मोगऱ्याचा लावलेला आहे. ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे. माता लक्ष्मीला आकर्षित आणि प्रसन्न करणारा ही धूपस्टिक आहे, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण गुलाबाचा सुद्धा धूप बऱ्याचदा लावत असतो. तर हा गुलाबाचा धूप कोण आहे, आता मी स्टिक पण लावली, तुम्हाला दाखवली, मोगरा स्टिक आणि गुलाब, म्हणजे मी एका वेळेस 2-3 धूप लावते, जेणेकरून सुगंध छान येतो, निगेटिव्हिटी दूर होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावरती कृपा करते. तर हा गुलाबाचा धूपस्टिक आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा गुलाबाचा धूपस्टिक आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा गुलाब धूपस्टिक तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्यांना हवा त्यांनी गुलाब घ्या किंवा मोगरा धूपस्टिक घ्या. तर आता बघा हा खूप छान आता आपला धूपस्टिकचा सुगंधसुद्धा खूप सुंदर आहे. बरोबर बघा, हा गोकुळचा धूपस्टिक आहे, हा गोकुळचा आहे, हा सुद्धा मी लावते. म्हणजे आज मी जे धूपस्टिक वापरते ते तुम्हाला दाखवते. तर हा जो बघताय तुम्ही तो हा गोकुळचा आहे. तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो धूपस्टिक घेऊ शकता आपल्याकडून. त्याचबरोबर हा सुद्धा मी लावते. हा मोगऱ्याचा धूपकोन आहे, धूपस्टिक पण आहे आणि धूपकोन पण आहे. तुम्हाला धूपस्टिक हवा आहे की धूपकोन हवा आहे तुम्ही तो परचेस करू शकता. त्यानंतर केसर चंदन ही धूपस्टिक आहे, ही सुद्धा खूप सुवासिक आणि सुगंधी आहे बरं का. MRP फक्त 75 रुपये आहे. तुम्ही कोणती धूपस्टिक घ्या, तुम्हाला MRP तुम्हाला 75 रुपये मिळेल किंवा धूपकोन सगळ्याची MRP 75 रुपये आहे. तर तुम्ही हे धूपस्टिक खरेदी करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर बघा, हे माझे डेली देवपूजेसाठी लागणारे धूपकोन आणि धूपस्टिक आहेत. आणि अगरबत्तीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की मी कोणती अगरबत्ती यूज करते. सुगंधी, सुवासिक आणि कोणतंही केमिकल नाही आहे. सगळ्या आपल्याकडल्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील.